धुळे येथील मोबाईल दुकानदार सापडत का नाही? गणेश चौधरींचा जामीन अर्ज फेटाळला. धुळे न्यायालयात लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेत फसवणूक करून कर्ज चढवल्याप्रकरणी सॅमसंग कंपनीचे प्रतिनिधी गणेश पूनमचंद चौधरी यांनी मागितलेला जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. आज दिनांक 4/2/2025 रोजी धुळे न्यायालयात मोबाईल विक्रेते दुकानदार सापडत का नाही असा सवालही उपस्थित करण्यात आला होता. धुळे शहरात सर्वसामान्य गरीब लोकांना तुमचे सिबिल चांगले असल्याने तुम्हाला 1500 रुपये गिफ्ट मिळणार आहे, तुम्ही KYC करून घ्या असे सांगत त्यांच्या नकळत 1.5-2 लाखाचे मोबाईल कर्जाद्वारे घेण्यात आली. हे मोबाईल दुसरीकडे विकण्यात आले. दोन हप्ते फसवणूक करणाऱ्यांनी भरले. यामुळे फसवणूक झालेल्यांनी ही घटना 2 महिन्यानंतर कळली. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास धुळे LCBचे अधिकारी करीत आहे. या प्रकरणी चार जणांना अटक झाली आहे. यातील सॅमसंग कंपनीचे प्रतिनिधी गणेश पूनमचंद चौधरी यांनी चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट जयश्री पुनावाला मॅडम यांच्या न्यायालयात ठेवला होता. यावेळी सरकारी वकील कविता जगपती यांनी फसवणूक झालेल्यांची कैफियत मांडली व गणेश चौधरीला जामीन देऊ नये यासाठी न्यायालयात विनंती केली. फसवणूक झालेल्यांच्या वतीने काम पाहणारे ॲडव्होकेट चैतन्य मोहन भंडारी यांनी न्यायालयासमोर गणेश चौधरी याला जामीन दिल्यास पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे. अद्यापही या गुन्ह्यातील इतर आरोपींना अटक झालेली नाही. त्याचप्रमाणे भंडारी यांनी सर्वोच्च न्यायालयातील तसेच उच्च न्यायालयातील न्याय निर्णय न्यायालयासमोर ठेवले. विशेष बाब म्हणजे फसवणूक झालेल्या लोकांना सर्वाधिक प्रमाणात सॅमसंग कंपनीचे मोबाईल, महागडे मोबाईल कसे विकण्यात आले, यामध्ये गणेश चौधरी यांचा मोठा सहभाग असल्याचा युक्तिवाद केला. या प्रकरणात जबाबदार असणाऱ्या दुकानदारांना अद्याप अटक झालेली नाही, ते सापडून येत नाही असे पोलीस सांगतात. मात्र ते त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी काम करतात असे सांगत त्यांचे दुकानदार काम करतानाचे फोटो देखील न्यायालयात दाखल केले आहे. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकल्यानंतर मुख्य न्यायदंडाधिकारी जयश्री पुनावाला मॅडम यांनी गणेश पूनमचंद चौधरी यांचा जामीन अर्ज फेटाळला. ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्या वतीने यांना ॲडव्होकेट संचेती मॅडम, ॲडव्होकेट नाना हालोर, ॲडव्होकेट प्रशांत दिलीप वाघ, ॲडव्होकेट प्राजक्ता राणा, ॲडव्होकेट भाग्यश्री नागमोती, ॲडव्होकेट समीर शाह या वकिलांनी ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांना मदत केली. यावेळी मोबाईल फसवणूक झालेले राजू शिवाजी पाटील, कल्पना गोंधळी ताई, जितू महाले, राजू गायकवाड, अंकुश बिरारी, रवींद्र चव्हाण, गणेश बोराडे, गणेश चव्हाण आदी धुळे न्यायालयात उपस्थित होते.
आमच्या घरी येऊन त्यांनी आम्हाला फसवणूक केली आणि मावशी, तुम्हाला आम्ही आमच्या नावाने त्यांनी लोन काढून घेतलं. तेव्हा आम्हाला हप्ते आले, तेव्हा आम्हाला समजलं की आमच्या नावाने लोन झालं आहे. अशी खुशाल सोनार यांनी फसवणूक केली. तसं आम्ही धुळे शहर पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता. त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि तसं आम्ही गणेश चौधरी आरोपी आणि त्यांना अर्ज फेटाळला त्यांच्याला, म्हणून आम्ही त्यांच्याले आभारी आहेत. पुनावाला मॅडम यांनी त्या आम्हाला खूप जामीन सहकार्य केले, मोबाईल त्याला न्याय दिला. असेच त्यांनी आम्हाला सहकार्य केले, असेच पुढेही सहकार्य करतील अशी अपेक्षा बाळगून आम्ही त्यांच्यावाले धन्यवाद मानतो. आणि आम्हाला जे हे मोबाईलवर मेसेज वगैरे येत आहे, हे सर्व आमचं कर्ज माफ व्हायला पाहिजे एवढी आम्ही नम्र विनंती करतो.
पेपर विक्रेता, मिल परिसर या भागात राहतो. मला खुशाल सोनार याने OTP घेऊन माझ्या नावाने खोटे मोबाईल लोन करून आमची फसवणूक केली. या संदर्भात धुळे पोलीस तक्रार दिली होती व धुळे पोलिसांनी 4 आरोपी अटक केले होते. त्यापैकी गणेश पुनंत चौधरी याने धुळे कोर्टात जामीन अर्ज ठेवला होता. सदर त्याचा कोर्टामध्ये जयश्री पुनावाला मॅडम यांनी जामीन अर्ज आज नाकारण्यात आला आहे. गोरगरीब जनतेला न्याय मिळाला आहे. आम्ही सर्व चैतन्य भंडारी, ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्या आभार, गोरगरीब जनतेचा भरपूर सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानत आहे. फसवणूक केल्याबद्दल आम्ही ॲडव्होकेट चैतन्य मोहन भंडारी, ॲडव्होकेट नाना हुलर, ॲडव्होकेट प्रशांत दिलीप वाघ, ॲडव्होकेट प्राजक्ता मॅडम यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही सर्व मोबाईलमध्ये फसवणूक केलेले मिल परिसरातील सर्व माझे बांधव त्यांच्यातर्फे मी या ठिकाणचे सगळ्यांचे आभार मानतो. तसेच आम्ही 4 दिवसापूर्वी पालकमंत्री आलेले होते जयकुमार रावल साहेब, यांनाही आम्ही निवेदन दिलं. त्यांनी आमची समस्या समजून घेतली आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही अनुप यांनाही भेटलो आणि यांनी बी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. धुळ्यात असा आमदार भेटणार नाही, त्यांनी गोरगरीब जनतेची सर्वांना सांगून, रावल साहेबांना सांगून आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल बी आम्ही अनुप यांचे बी आभार मानतो. त्याच्यानंतर आम्ही SP साहेबांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्याच्यानंतर SP साहेबांचे जे असिस्टंट आहेत श्रीराम पवार साहेब, त्यांनी आम्हाला कॅबिनमध्ये बोलवून आम्हाला भरपूर आश्वासन दिलं. त्यांनी सांगितलं की मी तुमच्या पाठीशी, काही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री उभं राहील आणि तुम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं केलं. त्याबद्दल मी श्रीराम पवार आणि जिवरे साहेबांचा आभारी आहे. आणि माझे ॲडव्होकेट वकील चैतन्य भंडारी हे आमच्या जनतेसाठी धावतात, त्यांचा पुन्हा एकदा मी आभार मानतो.